जय जवान जय किसान. आपण आज आलेलो आहे गुरसाळे फाटीला. चालू सीझनचं सर्वात मोठ्या रकमेचं आणि गुरसाळे फाटी म्हणा, कदमवाडी म्हणा, निमसोड या संपूर्ण भागात जी मैदानं होतात एकदम पारदर्शक मैदानं आणि बैलांना पळायला रान चांगलं, पुढं उभं राहायला जागा चांगली. चालू सीझनचं 3 लाखाचं मैदान आहे. आपल्याबरोबर बरीच बैलगाडी क्षेत्रातील वरिष्ठ मंडळी आहे. सुनील मोरे साहेब आहेत, पलीकडं आपले लक्ष्मणराव बैलाचे मालक आहेत, पलीकडे कदम साहेब आहेत. तर आपण यांना विचारू मैदानाचा कसा आढावा असणार, संपूर्ण मैदान कसं होईल किंवा मैदानासंदर्भात संपूर्ण आढावा आपण आज घेणार आहोत. कदम साहेब नमस्ते. सर्वात प्रथम पाठीमागं मैदान बरीच घेतली, एक पारदर्शक मैदान म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. काय नियोजन असणार आहे मैदानाचं?
नमस्ते. हे मैदान श्री खंडोबा यात्रा आंबवडे व श्री आमचे नेते खटावमानचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 23 जानेवारी रोजी आपण सातारा जिल्ह्यातलं सर्वात मोठ्या बक्षिसाचं मैदान आपण आयोजित केलेलं आहे.
मैदानाविषयी काय नियमावली असेल किंवा कसं?
नियमावली आमचे सन्माननीय मित्र जुगदर साहेब आणि सुनील मोरे साहेब तुम्हाला नियमावलीबद्दल बोलतो.
मैदान किती तारखेला आहे आणि कशा निमित्त आहे?
मैदान हे येणाऱ्या 23 जानेवारीला आहे आणि मैदान खंडोबाची यात्रा त्याचा औचित्य साधून देशमुख साहेबांचा वाढदिवस आहे 26 तारखेला. त्यानिमित्ताने हे मैदान आपल्या खटाव तालुक्यातलं सर्वात मोठं मैदान घेतलेलं आहे. तर ह्या मैदानाचं विशेष महत्त्व बक्षीस असं आहे की 3,03,000 एक नंबरचं बक्षीस आहे. 2 नंबरचं बक्षीस आहे ते 2,03,000 आहे. 3 नंबरचं बक्षीस आहे ते 1,51,000 आहे, 53,000. 4 नंबरचं बक्षीस आहे ते 1,03,000 आहे. 5 नंबरचं बक्षीस 73,000 रुपये आहे. 6 नंबरचं बक्षीस 53,000 आहे. 7 नंबरचं बक्षीस 33,000 आहे आणि 8 नंबरचं बक्षीस 23,000 आहे.
23,000 म्हणजे नवीन वर्षामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान होते म्हणा.
आणि बक्षिसामध्ये सुद्धा तफावत कमी आहे.
हो हो,
शेवटचा जो नंबर आहे त्याला पण चांगले पैसे मिळतात.
हो चांगले. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, हे मैदान जे आपली संघटना आहे म्हणजे बैलगाडी संघटना आहे, त्या संघटनेच्या नियमानुसार पूर्ण मैदान होईल.
बैलगाडी
आणि संघटनेचा नियम आहे की 1% रक्कम म्हणजे प्रवेश फी असावी, तर आपण ते सुद्धा नाही ठेवली. आपण त्याच्यापेक्षा म्हणतो ऑनलाईन आपण 20, 21, 22ला जी नोंद होणार आहे ते आपण 2,000नीच घेणार आहे.
बर.
आणि समजा थोडंफार ते समजा कोणाला येता नाही आलं तर आपण जे 23 तारखेला जे नोंद घेतो ते 2,500ची नोंद असणार आहे. असे काही 3,000 म्हणजे प्रवेश आपण कोणाकडून घेणार नाही. आपण मैदान घेतलंय ते नावासाठी घेतलेलं आहे, म्हणजे की पैसे कमवायसाठी हे मैदान आपण घेतलेलं नाही. तरी बैलगाडी मालकांना पण माहीत असावं की आपण मैदान कशासाठी घेतोय समजा. म्हणजे
मैदानावरती किती वाजेपर्यंत नोंद असणार आहे?
मैदान 12ला नोंद तुम्हाला एंड होईल.
मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
10 फाटे आहेत.
फाट्यांचा पल्ला किती आहे?
900 फूट पल्ला आहे, बरोबर म्हणजे मोजून 900 फूट आमच्या मित्रांनी पल्ला ठेवलेला आहे. त्यांनी
आतमध्ये फाट्यांमध्ये किती रुंदी आहे?
14 फुटाची रुंदी आहे.
खाली जसं चाकणला मैदान झालं महान भारत केसरी, तिथं जसं पट्टी टाकून सोडण्यात आल्या होत्या गाड्या, तिथं कॅमेरा होता, तशाच पद्धतीने
हां, त्या पद्धतीने खाली कॅमेरा असतील, वर 2 कॅमेरा असतील आणि तुम्हाला तो निकाल हा पूर्ण कॅमेरावरती दिला जाईल. आणि हा निकाल म्हणजे आमच्यापैकी तुम्हाला तो आम्ही पंच 10 जण लोक असणार आहे, आम्ही कोणाचा तोंड बघून निकाल देणार नाही. ज्या वेळेला समजा अडचण येईल त्यावेळेला इथं जे आपली कमिटी आहे समजा, त्या कमिटीतील मी तरी विलास पैलवान विलास देशमुखांना तरी निमंत्रित केलेलं आहे. का तर समजा आम्ही मोरे सरकारने कोणाला निकाल दिला तर तो आमच्यावर येतोय की बाबा तुम्ही तोंड बघून निकाल दिला. तर आमचं असं मत आहे संघटनेचे म्हणून पदाधिकारी म्हणून पैलवान विलास देशमुख यांना विनंती केलेली आहे की तुम्ही या आणि जो निकाल ते देतील स्क्रीनवरचा, म्हणजे तिसरा डोळा म्हणून, ते सर्व बैलगाडी मालकांनी मान्य करायचं
त्याचबरोबर
निकाल कशा पद्धतीने असणार आहेत?
आहे. बैलाचा जो अवयव पुढे असेल, समजा तोंड असो किंवा पाय असो, तो अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल. येते.
त्याचबरोबर एखादी गाडी निकालात उतरली, यावेळेस त्या चालकानं समजा बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा मारहाण केली, ही बाब निदर्शनास आली तुमच्या आयोजक कमिटीच्या अथवा दुसऱ्या बैलगाडी मालकाने ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हां, हो, नक्की बात करणार आणि तुम्हाला तो बात केली जाईल. पण असा आम्ही सगळे मिळून निर्णय घेऊ की तो ड्रायव्हर आणि ती गाडी आपल्या तालुक्यात त्यांनी एक महिना पळायचंच नाही.
आणि
म्हणजे कमिटीच्या नियमाप्रमाणे आपण जे तुम्हाला मी मुळात सांगितलं की संघटनेच्या नियमाप्रमाणे आपण बैलगाडी
त्याचबरोबर किती वेळ असणार आहे ऑब्जेक्शन घेण्यात, किती गटाचं टायमिंग असणार आहे, किती गटात?
2 गटाचा टायमिंग द्यायचं, म्हणजे जी गट पडला तिथून पुढे जे 2 गट पळतील त्या 2 गटापर्यंत टायमिंग.
त्याचबरोबर एका वेळेस गट किती खाली जाऊ शकतात, खाली किती मुबलक जागा आहे का,
जागा 5 गट आपण एका वेळेला सोडून तेवढी जागा ठेवलेली आहे खाली.
त्यांना टाइम लिमिट किती असणार आहे?
प्रत्येक गटाला तुम्हाला 5 मिनिटाचा टायमिंग द्यायचं, त्याच्यावरती द्यायचं नाही.
5 मिनिटाचा.
आणि ज्यावेळेस शेवटचा गट पळून येईल त्यावेळेस बाकीच्या गाडी खाली जायला सुद्धा 7 मिनिटाचा वेळ द्यायचा, त्यावरती वेळ द्यायचा नाही.
पुढे निकाल रेषेच्या समोर मुबलक जागा उपलब्ध आहे गाडी.
जागा भरपूर आहे, गाडी जागा भरपूर आहे, मालरान भरपूर आहे, काय अडचण नाही तुम्हाला. तो कुठलं म्हणजे इथं दुखापत वगैरे होण्यासारखं काही नाही आहे, व्यवस्थित सगळं आहे.
त्याचबरोबर मैदान 23 तारखेला आहे, त्या दिवशी इथं पशुवैद्यकीय अधिकारी मैदान संपेपर्यंत असणार आहेत का?
हो, असतील की, आहेत की तसे, हो ते पण आहे सगळे.
ॲम्ब्युलन्सची उपलब्धता आहे? आता उन्हाचा रकाटा वाढलाय, ऊन वाढत चाललंय, त्यामुळे आयोजकांकडून बैल मालकांसाठी आणि पशूंसाठी पाण्याच्या टँकरची उपलब्धता केलेली आहे का?
हां, हो केलेले ते.
कसा विषय असणार आहे?
लॉबी टेस्टला समजा जर गाडी फाटीत ह्याच्यात उतरली समजा तासात, तर तो निकाल ग्राह्य धरला जाईल. पण तास जर पलटून समजा गाडी पलीकडे गेली तर गाडी बाद दिली जाईल, पूर्ण बाद गाडी राहील.
हां, गाडी पूर्ण बाद केली. हां, त्याचबरोबर तुम्ही एक आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय विनंती कराल या मैदानाच्या संदर्भात?
मी त्यांना विनंती एवढीच करेन की मैदान हे पारदर्शक होईल, कुठेही कुणाचा म्हणजे इथं वशिला वगैरे होणार नाही. आणि जे चिठ्ठ्या वगैरे जे काढले जातील ते तिरस्ती माणूस म्हणून चिठ्ठ्या काढल्या जातील, म्हणजे इथं कमिटीवर कुणीही चिठ्ठ्या काढणार नाही. म्हणजे जे स्टेजवर असतील लोक ते सुद्धा तिथे चिठ्ठ्याला कोण हात लावणार नाहीत. जे तिरस्ती लोक येतील समजा कोणी जर समजा तुम्ही पुढे दिसला तर तुमच्या सुद्धा ह्या चिठ्ठ्या काढल्या जातील पूर्ण. गट असो सेमी असो, फायनलच्या फक्त चिठ्ठ्या आमचे देशमुख साहेब चिठ्ठ्या काढतील, बाकी गट सेमी आपण कुणाच्याकडे हस्ते चिठ्ठ्या काढू.
झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार
धन्यवाद बापू पाटील.
आणि समालोचन कोण करणार?
समालोचक आपले मोरे सरकार आहेत.
मंडळी, महाराष्ट्रात अनेक बाईट होतात, परंतु मोरे सरकार बाईटला कुठल्या सापडत नाही. पाठीमाग कदमवाडीचं मैदान झालं, या मैदानात सुद्धा बाईटसाठी मोरे सरकार होते. काय या मैदानाचं नियोजन किंवा कसं होईल मैदान?
हे मैदान प्रथमतः सांगू इच्छितो, खटाव तालुका आणि खटाव तालुक्याचा हा मध्य भाग आहे आणि या मध्य भाग पडल्यामुळे इथं गाड्या असंख्य बैलगाडी मालक इथं बैल घेऊन येत असतात आणि मैदान सुद्धा इथले जो भाग आहे तो पारदर्शकपणा या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळालेला आहे आणि त्याची पुनरावृत्ती तुम्हाला या ठिकाणी या मैदानाला पाहायला मिळणार आहे. 23 तारखेला जे मैदान आयोजित आहे, अखंड भारतातील बैलगाडी मालक या ठिकाणी बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या मैदानाची शोभा वाढवणारच आहेत. फक्त मी एक सांगू इच्छितो, हे मैदान या ठिकाणी खटाव तालुक्यातील आहे आणि आतापर्यंत या भागातील जशी मैदान पार पडलेले आहे त्याच पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य एक आगळं वेगळं, आतापर्यंत आपण सगळी मैदानं बघितली, परंतु या मैदानात खास प्रेक्षकांच्यासाठी एक अशी हे केलेली आहे की गिफ्ट म्हटलं तरी चालेल. जरी मैदान बघायला आला तरी त्यांना आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे या मैदानात. 10 आपण रेंजर्स सायकल त्यांना देणार आहे, त्याच्यातनं ड्रॉ निघणार आहे आणि त्याच्यातनी ज्या 10 जणांची नावं येणार आहेत त्या 10 जणांना आपण समोरच्या सगळ्यांसाठी केलेलं आहे. फक्त बघणाऱ्यांचा कधी विचार केला नाही आणि या मैदानात पहिल्यांदा बघणाऱ्यांचा सुद्धा विचार केलेला आहे. त्यासाठी प्रेक्षकांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आणि प्रेक्षकांच्यासाठी सुद्धा कडन ह्या साईडला 900 फूट बॅरिकेड आणि त्या साईडला 900 फूट बॅरिकेड आहे. म्हणजे प्रेक्षकांची सुद्धा इथं काळजी घेतलेली आहे की जेणेकरून बैलगाडी बैलांचा अपघात होणार नाही आणि त्या प्रेक्षकांना दुखापत होईल असं या ठिकाणी कुठलंही नाही. फक्त प्रेक्षकांनी काय करायचं, बॅरिकेडचा वापर करायचा, बॅरिकेडच्या मागच उभं राहायचं आहे, हा तर सायकल दिली जाईल.
तरच सायकल दिली जाईल सांगा.
आणि प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे, जे निकाल रेषेवरती जे प्रेक्षक उभं राहते आणि जोर चुकून एखादा कॅमेऱ्यात त्यात दिसला आणि त्याची जर चिठ्ठी आली तर त्याला ती सायकल सुद्धा दिली जाणार नाही.
निकाल रे.
हा मेन मुद्दा आहे. कारण प्रेक्षकांनी जबाबदारी त्यांची नाही, त्यांच्या घरच्यांची तर त्यांच्यावरती जबाबदारी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, बिगर लग्न झालेले त्यांच्या आईबापांचा त्यांनी विचार करावा, लग्न झालेले त्यांनी त्यांच्या बायकोचा पोरांचा ह्या खरंच विचार केला पाहिजे. माझं प्रामुख्याने प्रेक्षकांच्या वरती मी प्रत्येक मैदानात बोलत असतो, प्रेक्षकांनी तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या आणि जीवन हे एकदाच आहे, हे सारखं नसतंय हो, बाकीच्या गत नाही, हे सारखं नाही. हात मोडला, पाय मोडला, दवाखाना सुद्धा तुम्हाला सांगतो इतका दवाखान्यात खर्च करायला लागतोय आणि दवाखान्याचा खर्च असून तुम्हाला सांगतो जाग्यावरती बसल्यानंतर हागमूत कोणीही काढत नाही, लय तर 5 ते 6 दिवस काढतात, 7व्या दिवशी मर मारतात. मग कोणी असू दे, कसलाही बायको असू द्या किंवा कसलाही मुलगा असू दे, नाही सेवा करू शकत. त्यासाठी प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे, मैदान बघत असताना तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या आणि मैदान बघायला खास या ठिकाणी उपस्थित राहा आणि जाताना सायकलवरती बसून जा, अशी माझी एक प्रामाणिकपणे प्रेक्षकांच्यासाठी विनंती
ते कुपन किती रुपयाचं असणार आहे साधारण?
आहे. कुपनसाठी आपण 10 रुपये आपण ठेवलेले आहे.
आणि त्यामध्ये फक्त प्रेक्षकच सहभागी होईल.
हा, त्यामध्ये फक्त प्रेक्षकच फक्त सहभागी होऊ शकतो. आणि बैलगाडी मालकांना आणखीन परत एकदा मी विनंती करतो, ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे. जर आपण ऑनलाईन जर सगळ्यांनी जर नोंद केली तर मैदान सकाळी लवकर चालू होतं, कारण दिवस बारका आहे. लवकर मैदान चालू होईल आणि लवकर 5:30ला फायनल होईल उजेडात. फायनल झाला तर तुमचा फायदा आहे. मी सांगतो आणि आणखीन आता बाईटमध्ये सुद्धा सांगतो, बैलगाडी मालक तुम्ही अजून वेळ गेला नाही, तुम्ही सुधारा. तुम्ही सुधारला की सगळे सुधारले, सगळे सुधारले, फक्त तुम्ही अजून सुधारला नाही. तुम्ही सुधारा, ऑनलाईन नोंद करा, लवकर मैदानात या आणि लवकर फायनल होईल यासाठी आपण सहकार्य करा. हे या ठिकाणी मी बैलगाडी मालकांसाठी आवर्जून सांगू इच्छितो, तुम्ही प्रथमतः ऑनलाईन सर्वांनी नोंद करा. एखादा चुकीमिकीचा आहे त्याच्यासाठी यांनी आयोजकांनी दुसऱ्या दिवशी नोंद ठेवलेली आहे, परंतु ऑनलाईन नोंद करा, लवकर या आणि मैदानाची शोभा वाढवा. ही या ठिकाणी बैलगाडी मालकांना सुद्धा माझ्यातर्फे नम्रतेची विनंती.
धन्यवाद मोरे सरकार.
नमस्कार, मी अजित पवार आंबोडे. येत्या 23 तारखेला खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं व आमच्या खटाव मानचे आदरणीय नेते माननीय प्रभाकर देशमुख साहेब, माजी आयुक्त यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथं अतिशय खूप मोठं मैदान, खूप मोठं मैदान याचा अर्थ की महाराष्ट्रातलं प्रथम खूप मोठं बक्षीस देणारं, आता बक्षिसाचा उल्लेख केलेलाच आहे शेठजींनी, त्याच्याबद्दल काही पुन्हा बोलण्याची गरज नाही आणि अतिशय पारदर्शक आहे. आणि भालचंद्र कदम हायटोनचे आमचे सुप्रसिद्ध मालक यांनी मागं जे काय दोन स्पर्धा आयोजित केल्या होत्या, अतिशय पारदर्शक, जिथल्या तिथं जागेवरती बक्षीस, त्याच्यामध्ये चिटिंग काही एक चालत नाही आहे. आणि या सर्व स्पर्धेला जो काही शेवटचा किताब जो आपण ठेवला आहे, बक्षीस तर खूपच आहेत, परंतु मान्य प्रभाकरजी देशमुख साहेबांच्या आमच्या लाडक्या नेत्यांच्या नावानं एक प्रभाकर केसरी पर्व पहिले हा एक आम्ही पुरस्कार त्या निमित्तानं आपण देत आहोत. आणि त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील तमाम गाडी चालकांनी तसेच गाडी शौकीनांनी यावं, त्यांना आमंत्रण, आग्रहाचं आमंत्रण कमिटीच्या तर्फे आम्ही देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैभव मदनराव पाटील, मी खटाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्षपदी आहे. तर माझी एक स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना याचा अर्थ एकच की शेतकऱ्यांसाठी झटणार आहे. तर आता कुठंतरी आपल्या ह्या गोवंशाला, म्हणजे ह्या खिल्लार असो किंवा इतर कुठल्याही जातीचे बैल असो, या बैलांना आत्ता कुठंतरी मार्केट आलंय. की आज बैलांची किंमत म्हणजे न ऐकणे इतपत आहे. 70 लाख किंमत या भरपूर मोठ्या किमती आहेत की 1 कोटी रुपयेपर्यंत आज बैलाची मागणी झाली. साधं छोटं गाईला वासरू झालं, ते 3 महिन्याचं वासरू असलं आणि ते एखाद्या कुठल्याही बैलगाडी मालकाला पसंत पडलं तर त्या 3 महिन्याच्या वासराची सुद्धा बोली लावली जाते. ह्याच्यापेक्षा शेतकऱ्याला मोठा अजून काय हवंय? म्हणजे एक शेतकरी संघटने म्हणून मी एक एवढंच सांगेन की शेतकऱ्यांना चांगले दिवस आलेत आणि आज देशमुख साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे मैदान घेतलंय की खास शेतकऱ्यांसाठी. आतापर्यंत भरपूर मैदानं झाली, गाडी बक्षीस मिळतं, पण त्या गाडीला सुद्धा टॅक्स लागतो.
आज 3 लाखाचं मैदान आहे आणि पुरेपूर 3 लाख रुपये मिळणार आहेत. अशी मैदान होण्याची गरज आहे, कारण अशी मैदानं झाली तर 100% गरीब शेतकरी आमचा कुठेतरी तोंड वर काढून अभिमानानं सांगू शकतो की आज मी बैलगाडीमुळे एवढ्या वर आलोय म्हणून. आज वडापाववाला सुद्धा सांगतो की मी बैलगाडीमुळे एवढ्या वर आलोय. मग शेतकरी सुद्धा, शेतकरी राजा माझ्या 100% सांगू शकेल की मी आज माझ्याकडे काही नसताना, माझ्या कुटुंबाची परिस्थिती अतिशय वाईट असताना मी माझ्या घरच्या बैलावर मी आज एवढा मोठं झालो, हे फक्त बैलगाडी क्षेत्रामुळे. चांगले दिवस आले शेतकऱ्याला. माझी सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे एक शेतकरी म्हणून की शेतकऱ्यांसाठी हे गुरसाळ फाटीवरील प्रभाकर केसरी जे मैदान आहे त्याला सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्या आणि सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला हजर राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी विष्णू जाधव, गुरसाळे. तर आज जो देशमुख साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो नियोजित कार्यक्रम केलेला आहे मैदानाचा गाडीचा, तर त्या मैदानासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि बाजूच्या शहर लोकांनी, मोरे साहेबांनी म्हणा किंवा पवार साहेबांनी, ह्या लोकांनी जे सहकार्य केले त्याच्याबद्दल सर्व लोकांच्या कमिटीच्या या सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्वांना सहकार्य करण्याची आमची पण तयारी ठेवतो.
ओके ओके, धन्यवाद.